नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी कोणत्या कराव्या गोष्टी? 1. सोनं आणि तांब्याच्या खरेदी विक्रीसाठी गुरुवार हा दिवस उत्तम मानला जातो, त्यामुळे सोने आणि तांबे खरेदी नक्की करा. 2. या दिवशी घरात धूप दीप लावावे, हे अधिक शुभदायी आहे. 3. दूध पिल्याने किंवा दूध दिल्याने गृहकलह, ताण आणि अनिद्रेपासून मुक्ती मिळते, त्यामुळे नक्की दूध दान करावे. 4. सर्वात विशेष म्हणजे या दिवशी धूप दिल्याने पारलौकिक मदत मिळते, त्यामुळे धूपदान करावे. 5. ज्या व्यक्तींचा गुरु अशुभ आहे किंवा निर्बल आहे अशा लोकांनी पिंपळाच्या झाडाला या दिवशी जल अर्पण करावे. 5. गुरुवारी पिवळ्या वस्तूंचे सेवन करावे. 6. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारीच व्रत करताना काही आकस्मिक अडचणी आल्या तर पूजा आरती दुसऱ्याकडून करून घ्यावी, उपवास मात्र स्वतःच करावा. अशा वेळी तो गुरुवार 5 गुरुवारमध्ये धरू नये. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.